मुंडे आपल्यासोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे धारूर तालुका अध्यक्ष युवराज लगड त्यांनी नुकताच धारूर तालुक्याचा दौरा केलेला आहे. त्यांना विचारू आपण परिस्थिती कशी आहे. नमस्कार युवराज भाऊ.
नमस्कार.
धारूर तालुक्यामध्ये कसं वातावरण आहे?
अतिशय पोषक अशी परिस्थिती आहे धारूर तालुक्यामध्ये बजरंग बाप्पांसाठी. याचं प्रमुख कारण म्हणजे वाढती महागाई, शेतकऱ्यांच्या मालाला न मिळालेला भाव आणि खोक्याच्या माध्यमातून या फडणवीस साहेबांनी जमा केलेले बोके आज सर्व समाज, सर्व भारतीय नागरिक सुजाण आहेत आणि ही कोणाशीही न आवडलेली गोष्टी या आपल्या देशामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये घडत असल्यामुळं बजरंग बाप्पाच्या विरोधात कोण उमेदवार आहे हे गौण असून संपूर्ण जनतेचा मोदी, शहा आणि सत्ताधारी पक्षावर, भारतीय जनता पार्टीवर, देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांवर, अजितदादांवर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर जनतेचा प्रचंड असा रोष आहे आणि या रोषाच्या मुळंच आज बजरंग बाप्पा सोनवणे हे बीड जिल्ह्याचे खासदार झाल्यातच जमा आहेत.